जय ज्योती, अभ्यास करा, अभ्यास करा.
जय क्रांती. मोहन भागवत अभ्यास करा.
अभ्यास करा, अभ्यास करा.
मोहन भागवत अभ्यास करा.
2 दिवसांपूर्वी एका कार्यक्रमादरम्यान बोलताना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक Mohan Bhagwat यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी बाळ गंगाधर टिळक यांनी शोधली असे वक्तव्य केले होते. त्याच वक्तव्याचा निषेध व महात्मा फुले यांचे कार्य मोहन भागवतांना समजावे म्हणून पुण्यातील फुले प्रेमींनी मोहन भागवत यांना महात्मा फुले समग्र वाङ्मय आज पोस्टाने पाठवले. याप्रसंगी ओबीसी नेते ॲडव्होकेट मंगेश ससाणे, मृणाल ढोले पाटील, दीपक जगताप, गणेश फुलारे, चित्रपट दिग्दर्शक सचिन ससाणे, नितीन बोराटे, प्रितेश गवळी, नितीन आरू, अजित ससाणे, गौरीताई पिंगळे, सुनीताताई भगत, रोहिणीताई रासकर व इतर ओबीसी नेते, फुले प्रेमी उपस्थित होते.
काल 9 तारखेला सरसंघचालक RSSचे सुप्रीमो मोहन भागवत यांनी पुण्यामध्ये एका पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमामध्ये श्रोत्यांना संबोधित करताना त्यांचे वैचारिक गुरु बाळ गंगाधर टिळक यांनी शिवाजी महाराजांची रायगडावरची समाधी शोधली आणि शिवजयंती चालू केली अशा प्रकारचं अज्ञानातून वक्तव्य केलेलं आहे. आता ते इतिहासाबद्दल त्यांचं अज्ञान आहे का त्यांनी जाणून बुजून महात्मा फुले यांचं कार्य शिवाजी महाराजांबद्दलच्या समाधी जी त्यांनी शोधली, त्याचा जीर्णोद्धार केला आणि शिवजयंती चालू केली, हे झाकण्यासाठी आणि बाळ गंगाधर टिळकांना एक वेगळा उजाळा देण्यासाठी एका विचारवंताला, समाज सुधारकाला खाली घालायचं आणि एका लोकमान्य टिळकांना त्यांना मोठं करायचं, अशा प्रकारचं हे कट कारस्थान हे मोहन भागवत यांच्या अशा या अज्ञानी वक्तव्यातनं करतात हे असं दिसून येतंय. याच्याबद्दल समस्त बहुजन समाज, फुलेप्रेमी यांच्यामध्ये प्रचंड नाराजी आहे. त्यामुळं आम्ही यांचं अज्ञान दूर करण्यासाठी, कारण की एकंदरीत असं दिसतंय की मोहन भागवत फक्त मनुस्मृती किंवा जे जुने ग्रंथ आहे धार्मिक एवढंच वाचतात, पण मग आंबेडकरांचं वाङ्मय असेल किंवा महात्मा फुलेंचं वाङ्मय असेल ते त्यांनी वाचलेलं नाहीये. त्यामुळं महात्मा फुलेंच्या कार्याची मोहन भागवतांना माहिती होण्यासाठी आज आम्ही समस्त फुलेप्रेमी मोहन भागवतांना हे महात्मा फुले वाङ्मय त्यांच्या रेशीम बागेतल्या ऑफिसमध्ये पाठवतोय.
Mohan Bhagwat साहेबांनी हे वाङ्मय वाचावं. महात्मा फुलेंचं विविध क्षेत्रातील कार्य आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिवाजी महाराजांचा जो इतिहास आहे, त्यांचे समाधीचं जे त्यांनी शोधून काढली किंवा जीर्णोद्धार केला आणि शिवजयंती चालू केली, त्याच्यासाठी महात्मा फुलेंनी वर्गणी गोळा करायला सुरुवात केली. ह्या सर्वाचं जे काय नोंदी आहेत या महात्मा फुले समग्र वाङ्मयामध्ये आहेत. Mohan Bhagwat साहेबांनी हे वाङ्मय वाचावं आणि त्यांच्या ज्ञानामध्ये भर घालावी अशी आमची तमाम फुले प्रेमीची इच्छा आहे. आणि महाराष्ट्राला Mohan भागवतांनी खरा इतिहास इथून पुढं तरी सांगावा आणि जो खोटा टिळकांचा इतिहास सांगितलेला आहे तो त्यांच्या विस्मृतीतून जावा अशी आम्ही अपेक्षा करतो. जय ज्योती, जय क्रांती.
जय ज्योती, अरे जय ज्योती, अभ्यास करा, अभ्यास करा.
जय क्रांती. जय क्रांती. Mohan Bhagwat अभ्यास करा.
अरे अभ्यास करा, अभ्यास करा.
Mohan Bhagwat अभ्यास करा.